एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. हात नीचे.
मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की जय. भारत माता की जय. परेड विश्राम.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
जय हिंद.
अनेक स्वातंत्र्यवीरांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपला देह ठेवला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्यानंतर एका निश्चित ध्येयानं, समतेच्या विचारानं हा देश पुढे जावा, या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी एक सूत्रबद्ध अशा स्वरूपाचं नियोजन असावं. स्वातंत्र्य, समता, विश्वबंधुता अशा स्वरूपाच्या राष्ट्रीय मूल्यांची जोपासना या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्ती मनामध्ये ते रुजावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महान विभूतींच्या माध्यमातून हे संविधान आपल्याला समर्पित झालं देशासाठी आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे आपल्यामध्ये अंमलात आलं. गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष या संविधानाच्या माध्यमातून आपण देशाचा एका उंचीवरती त्या घेऊन जाण्याचा प्रयत्न सातत्यानं करतो आहे, केला जातो आहे. पण हा प्रवास पुढे विकासाच्या दिशेने घेऊन जात असताना ज्या महान व्यक्तींनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि या संविधानाच्या निर्मितीसाठी जे योगदान दिलेलं आहे, या योगदानाच्या प्रती किंवा या व्यक्तींच्या प्रती, या स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रती आदरांजली अर्पण करणं, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं आणि या सर्व घटनांच्या मधून आपण आपल्या देशाला एका विकसित देशामध्ये परिवर्तन करणं हे एक भारतीय नागरिक म्हणून आपणा सर्वांचं एक आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान निर्माण करत असताना जगामधल्या एक सर्वोत्कृष्ट अशा स्वरूपाचं संविधान निर्माण व्हावं या भूमिकेतून त्या संविधानाच्या प्रक्रियेवरती महत्त्वाचं योगदान दिलं आणि आज आपण गेली पंच्याहत्तर वर्ष देशाच्या या विविधतेनं नटलेला हा जो देश आहे, धर्म, जात, पंथ, भेद याच्या पलीकडे जाऊन या देशामधल्या प्रत्येक माणसाला आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत अशा स्वरूपाची एक जाणीव आपल्या मनामध्ये निर्माण व्हावी यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, ते आपण करतो आहोत. आज आपण आपल्या देशाच्या अंतर्गत घटनांच्या कडे पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या राष्ट्रानं एक विकासाची एक दिशा निश्चित केलेली आहे आणि त्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत. शैक्षणिक क्षेत्र असू द्यात, औद्योगिक क्षेत्र असू द्यात किंवा सामाजिक क्षेत्र असू द्यात, या प्रत्येक ठिकाणी एक स्वतंत्र अशा स्वरूपाची ओळख जागतिक पातळीवरती या देशानं आज निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की आपण हा जो देश ज्या दिशेनं आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत, त्या देशाच्या विकासामध्ये एक भारतीय नागरिक म्हणून आपण आपलं योगदान निश्चितपणे त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे. आपण ते देत आहात. आपणा सर्वांना पुन्हा एकदा त्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्या राष्ट्राच्या विकासामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा स्वरूपाचं योगदान सर्व सर्वजण देऊया. त्या देशाच्या समोर असणारे जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, या प्रश्नांची उकल करण्यासाठी म्हणून आपण त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करूया, ते आपण कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शाळेतील विद्यार्थिनींनी एक सुंदर कबूल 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 गीत सादर केलं. या शाळेनं द्वितीय क्रमांक मिळवला, त्याबद्दल या सर्व विद्यार्थिनींचे मनःपूर्वक. हा सावी फाळके यांच्याही पालकांनी इथे यायचं आहे. मुलांना काही बक्षीस दिलेलं आहे, त्याचा स्वीकार मी मॅडमला विनंती करतो त्यांनी स्वीकारावा. हा सावी फाळकेच्या पालकांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. हा तर आता बघा, स्पीकर बॉक्स दिलेला आहे, त्या पालकांचे या ठिकाणी मी काय करतो, अभिनंदन करतो. मधमाशी आहे. मधमाशी जशी एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर ही परीक्षा प्राथमिक स्तरावरील एम पी एस सी परीक्षेच्या लेवलची.
सृष्टी संतोष मामुळकर. मी Savitribai Mahila Mahavidyalaya Satara येथे B Com I T first इयरमध्ये शिकत आहे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही सर्वांनी हे चित्र काढलेले आहे. मी हे चित्र काढलेलं आहे. हे चित्र प्रजासत्ताक दिनाचं आहे. मी सर्वजण असे चित्र काढतील म्हणून मी युनिक काहीतरी असं म्हणून तांदळामध्ये व कापसामध्ये असे रंगीत प्रमा रंगीत तिरंगा काढलेला आहे व वरती सैनिक काढला आहे, त्याच्यामध्ये तिरंगा दाखवलेला आहे. Thank you.